महाराष्ट्र विधानसभेतील मंत्रिमंडळातील कलंकित मंत्री, भ्रष्टाचारी मंत्री, रमी खेळणारे मंत्री, जादूटोणा करणारे मंत्री, नोटांची बॅगा घेऊन घेणारे मंत्री आणि त्यांच्यावर कारवाई करताना हतबल झालेले मुख्यमंत्री यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी जो जनआक्रोश मोर्चा आपण आयोजित केलेला आहे, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की मंत्री गोगावले आपल्या घरामध्ये एक अघोरी पूजा करतात. हे महाराष्ट्र राज्यानं जादू टोना विरोधी कायदा केला, त्या कायद्याला धरून ते कृती त्यांची नव्हती, अंधश्रद्धेला खतपाणी घालणारी कृती होती. कृषी मंत्री माजी विधानसभेमध्ये कोट्यावधीचा खर्च तिथे विधानसभा चालवण्यासाठी होतो. आमच्या शेतकऱ्याची कर्जमाफी करायला या सरकारकडे पैसा नाही, परंतु त्यांना टाइमपास म्हणून तिथं मंत्री पदावर बसवायला या सरकारची हतबलता लक्षात येते. बरं, त्यांना गेम चांगला खेळता येतो म्हणून त्यांना पुन्हा क्रीडा मंत्री केली. ही आपल्या महाराष्ट्राची शोकांतिका आहे आणि सरकार किती हतबल आहे या मंत्र्यांसाठी हे त्या कृतीतून दिसून येतं. एक ना अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत. त्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्याऐवजी शक्तीपीठ मार्गाचा प्रश्न आहे. ज्या शक्तीपीठांना, शक्तीस्थळांना आज चांगले रस्ते आहेत, त्या रस्त्याला पुन्हा एक पॅरलल मार्ग काढणं आणि कुठंतरी गुत्तेदाराची घरं भरणं ते शक्तीपीठ योजना नाही तर ते लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना आहे आणि त्याला देखील विरोध या महाआक्रोश मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला करावायचा आहे. या धाराशिव जिल्ह्यात भेडसावणारा प्रश्न आहे ड्रग्सचा. त्याच्यातील काही लोक या ठिकाणी मंत्र्याचं स्वागत करतात, आमदाराच्या उपस्थितीत स्वागत करतात, ही खरं तर निंदनीय बाब आहे. अनेक मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या नावे अनेक भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, नवे सिद्ध होत आहेत, तरी देखील हे सरकार त्या मंत्र्यांना अभय देत आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालयावर या हतबल मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये, या जाचक मंत्रिमंडळाच्या विरोधामध्ये या ठिकाणी जनआक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या तमाम शिवसैनिकांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांचे आवडते लाडके आमदार आदरणीय तत्पूर्वी रणजितदादा धाराशिव कळंबचे आमदार कैलासदादा पाटील यांना विनंती करतोय की माझ्यापेक्षा रणजितदादा पाटील, युवा नेते रणजितदादा ज्ञानेश्वर तात्या पाटील यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी मनोदय व्यक्त करावं आणि
हे आंदोलन जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिस समोर आहे. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकाला देखील आंदोलनाबाबत माहिती झाली पाहिजे. आपल्या लोकांनी थोडं बाजूला सारखं समोरच्या लोकांनी सहकार्य करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रात होऊ घातलेलं हे आंदोलन या महायुतीतील सर्व मंत्र्यांनी भ्रष्टाचार असेल, ड्रग्ज प्रकरण असेल, डान्सबारचा विषय असेल, या सर्व प्रकरणातील मंत्र्यांचे राजीनामे विधानसभेच्या अधिवेशनात मागून सुद्धा त्यांनी दिलेले नाही. त्याच्यामुळे सबंध महाराष्ट्रामध्ये हे एक मोठ्या स्वरूपाचं आंदोलन हे शिवसेना पक्षाच्या वतीनं आज करण्यात येत आहे. यामध्ये प्रामुख्याने जर विषय घेतला चर्चेला जाणारा तर स्वर्गीय आर.आर. आबा पाटील यांनी जी डान्स बंदी सबंध महाराष्ट्रामध्ये लागू केली होती ते गृहराज्यमंत्री असताना, आणि आज त्याच महाराष्ट्र राज्याच्या गृहराज्यमंत्र्याच्या स्वतःच्या आईच्या नावानं डान्सबार मुंबईसारख्या ठिकाणामध्ये सुरू आहे. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आणि ह्या राज्यातील कृषी मंत्री असतील, ह्या महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या असेल किंवा नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून त्यांचे पंचनामे सुद्धा झालेले नाहीयेत. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचा कृषी मंत्री हा जर विधान भवनासारख्या पवित्र ठिकाणी जर रम्मी खेळण्यात मग्न असेल तर हे देखील या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. त्यामुळे कुठंतरी हा जाब त्या मंत्र्यांना विचारणं देखील गरजेचं आहे. त्याच्यामुळं या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही सर्व अशा भ्रष्ट मंत्र्याचे राजीनामे मागण्याकरिता हे आंदोलन करत आहे.
आणि या आंदोलनाची रूपरेषा, हे आंदोलन आज तरी जिल्हा पातळीवरती एकाच ठिकाणी बसून होणार आहे, परंतु जर या भ्रष्ट मंत्र्यांनी राजीनामे जर दिले नाही तर नक्कीच मोठ्या स्वरूपाचं आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि दादा, मंत्र्यांच्या बरोबर तर मी अजून एक विनंती करेल की बाबा आमदाराचा सुद्धा राजीनामा मागता येतो का बघा, कारण की आमच्या तालुक्याचा आमदार गेली 10 महिने झाले जसा निवडून आला तसा मतदारसंघात पाय सुद्धा ठेवायला तयार नाही. म्हणजे एवढा मोठा पवनचक्की सारखा आमच्या तालुक्यातला विषय झाला. पवनचक्कीमुळे शेतकऱ्याला मारहाण देखील झाली. अधिवेशनासाठी तुम्ही जायचं नाही म्हणून आजारी असल्याचं कारण दाखवलं आणि तुम्ही साधा एक प्रश्न सुद्धा तिथं पवनचक्कीधारक शेतकऱ्यांच्या बाबतीत उचलू शकला नाही. परंतु या ठिकाणी निश्चित रूपाने मी कैलासदादा पाटील धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार असतील व प्रवीण स्वामी सर असतील आमदार उमरगा लोहारा मतदारसंघाचे, यांचे आभार मानतो की भूम परांडा वाशी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनी तिथं संबंध परिसरामध्ये आवाज उपस्थित केला, त्याबद्दल तुमचे आभार. आणि या ठिकाणी मंत्र्यांच्या बरोबर दादा तेवढं उद्धव साहेबांना सांगा, ह्या निष्क्रिय आमदाराचं सुद्धा काय करता येते का बघून त्याचा सुद्धा राजीनामा लवकरात लवकर घ्यावा. यासाठी ह्या तानाजी सावंताला, खेकड्याला आई तुळजाभवानी सुदबुद्धी देऊ आणि त्यांनी राजीनामा देऊन पुन्हा एकदा मैदानात यावं, त्यांना जनता त्यांची जागा निश्चित रूपाने दाखवल्याशिवाय स्वस्थ राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. यानंतर.
सर्व पदाधिकारी विनंती आहे की आपण सर्वांनी बसून घ्यावं आणि आपल्या हातातले जे बोर्ड आहे तरी पूर्ण रस्ता मोकळा करू द्या. आपल्या हातातले जे बोर्ड आहे ते प्रत्येकाने वरती करावं. सर्वांना सर्वांना विनंती आहे की आपण मंडपामध्ये बसून घ्यावं. सर्वांना या ठिकाणी राजरोसपणे ड्रग्ज विक्री आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या महायुतीचे जे आमदार आहेत, मंत्री असतील, यांच्या आशीर्वादानं आपल्या जिल्ह्यामध्ये ड्रग्ज विक्री राजरोस चालते. या ठिकाणी जुगार चालतो, डान्स बार चालतात, कला केंद्र चालतात. म्हणजे आपण बघतो की सर्व सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण कृपया मंडपामध्ये यावं. सर्वांनी हातात बोर्ड घेऊन वरती करावं आपल्या हातातले बोर्ड. सर्वांना आपल्या हातामध्ये बोर्ड घ्यावं. अरे रम्मी सरकारचं करायचं काय? या जाणीव करणाऱ्या मंत्र्याचं करायचं काय? शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? अरे मुजोर मंत्र्याचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा? शिवसेना, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
युवा सेना प्रमुख अध्यक्ष साहेब तुम आगे बढ़ो. अरे मुजोर मंत्र्याचं करायचं काय? अरे रम्मी मंत्र्याचं करायचं काय? जामनगर मंत्र्याचं करायचं काय? या ठिकाणी त्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा जिल्हा प्रमुख सन्माननीय कैलासदादा पाटील यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी आपल्या धाराशिवसह संपूर्ण महाराष्ट्रात या महायुतीच्या कलंकित मंत्र्याच्या विरोधात शिवसेना पक्षाच्या वतीनं जनआक्रोश आंदोलन हे आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे सहकारी उमरगा लोहारा मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रवीण स्वामी सर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, सर्व निष्ठावान शिवसैनिक. खरं तर आज आपण हे आंदोलन करताना आपल्याकडे बघणारे लोक हसत असतील किंवा आपणही आपल्या आपल्यात हसतो, पण ही वेळ का आली याचा विचार आपण केला पाहिजे. कारण एका बाजूला पाशवी बहुमत या सरकारला मिळालं, कसं मिळालं माहित नाही, पण मिळालं. मतचोरीमुळे मिळालं का समाजासमाज भांडण लावून मिळालं, त्यात अनेक गोष्टी आहेत. परंतु ज्यावेळेस बहुमत मिळालं त्यानंतर सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला अपेक्षा काय होती? विधान भवनासारखं पवित्र असं एक मंदिर, लोकशाहीचं मंदिर, त्या ठिकाणी आपल्या प्रश्नाला वाचा फुटेल, आपले प्रश्न सोडवले जातील त्या अपेक्षेनं महाराष्ट्राचा सर्वसामान्य शेतकरी असेल, शेतमजूर असेल, युवक असेल, हा विधान भवनाकडे, मंत्रिमंडळाकडे बघत असतो. पण चालतं काय? आपल्याला माहित आहे, या सरकारनं निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू. आताचे मुख्यमंत्री, त्यावेळेस उपमुख्यमंत्र्यांनी प्रचारसभेत सांगितलं होतं की आमचं जर सरकार आलं तर आम्ही सातबारा 3 वेळा म्हणले होते, कोरा कोरा कोरा, त्या जलपरीवाल्यासारखं. पण ते सगळं खोट खोट खोट, ते खोटच होतं. ते आता आपल्याला लक्षात येतं, शेतकऱ्याला लक्षात येतं.
एका बाजूला शेत विम्याच्या बाबतीत, पीक विम्याच्या बाबतीत त्यांनी ट्रिगर काढून टाकले. आपला आता जो विमा मिळणार आहे फक्त पीक आपल्या प्रयोगावर मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या रोज 7-8 आत्महत्या होतात, 2-2 वर्ष ठिबक सिंचन, तुषार सिंचनाचं अनुदान नाही. अशा विषयावर चर्चा होणं अपेक्षित असताना ज्यांच्याकडे कृषी खात्याचा कारभार आहे ते काय करतात, त्या पवित्र अशा सभागृहामध्ये ते मंत्री कृषी खात्याचे जर डाव पत्ते खेळत बसतात तर मग सर्वसामान्य माणसाने इथे रस्त्यावर पत्ते खेळायचं काय अडचण आहे? हे प्रतिकात्मक आहे. म्हणजे तुम्हाला तिथं काय करताना लाज वाटत नाही, इथं मानलं तर का लोकांना लाज वाटायची काय कारण? दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रात याआधी आर.आर. आबांसारखे गृहमंत्री आपण बघितले, ज्यांनी की डान्सबार सारख्या एका सामाजिक विषयाला बंदी आणून ते विष थांबवलं होतं. कित्येक कुटुंब, कित्येक तरुण यातून वाया चालले होते, त्यांचं आयुष्य वाचवलं होतं. एका बाजूला तसे गृहमंत्री महाराष्ट्राने बघितले आणि आताचे गृहराज्यमंत्री स्वतःच्या कुटुंबियाच्या आईच्या नावावर जर डान्स बार चालवून तिथं बार बाला दाखवत असतील, ह्यापेक्षा महाराष्ट्राचं दुर्दैव कुठलं असेल? मग अशा मंत्र्यांचे राजीनामे झाले पाहिजेत का नाही? भारतीय जनता पार्टी नेहमी म्हणते की आम्ही पक्ष सुसंस्कृत लोकांचा पक्ष आहे. त्यांनी सांगतात आम्ही खूप चांगले साधन सुविधेच्या गोष्टी करतात, पण सगळे भ्रष्टाचार यांना काढायची हिंमत का नाही होत? मुख्यमंत्री हतबल आहेत का? एवढं मोठं पार्श्वभूमी बहुमत असताना, आता कुठल्याही आमदाराची गरज नसताना, कोण जरी गेलं निघून तरी काय फरक पडत नसताना, अशा कलंकित मंत्र्याला मंत्रिमंडळातून न काढण्याचं कारण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. काय कारण आहे त्यांना बाहेर न काढण्याचं? आपण बघतोय खात्याचे मंत्री उघड बॅगा घेऊन, पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले असतील, त्यांच्यावर कारवाई होत नाही. ड्रग्सच्या बाबतीत तर काय सांगायचं गरज नाही, आता त्याला राजमान्यता मिळालेली आहे. म्हणजे आता काही दिवसांना जसं ऑनलाईन रमीच्या बाबतीत त्यांना टॅक्स मिळतो, पण ह्यांना बंदी आणायची नाही. ऑनलाईन रमीच्या बाबतीत कित्येक तरुणांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मी विधानसभेत प्रश्न विचारला, त्यावेळेस सरकारनं सांगितलं की केंद्र सरकारचा कायदा आहे, अधिकार आहे. जेव्हा केंद्राच्या एखाद्या खासदारानं राज्यसभेत विचारलं तर राज्यसभेत केंद्र सरकारनं उत्तर दिलं की राज्याचा अधिकार आहे. म्हणजे केंद्र म्हणतं राज्याचं, राज्य म्हणतं केंद्राचं, मग अधिकार कोणाचा आहे हेही सरकारनं सांगणं गरजेचं आहे. तेलंगणाचं उदाहरण दिलं होतं, तेलंगणामध्ये आजही ऑनलाईन खेळाला बंदी आहे.
मग आपल्या राज्यात का चालते? त्यांना टॅक्स मिळते म्हणून हे असं गेम खेळला परवानगी देतात का? मग उद्या ड्रग्सवाले पण म्हणतील आम्ही टॅक्स देऊ, आम्हालाही परवानगी द्या. आता जसे ते इनडायरेक्टली परवानगी दिलेली आहे, त्यांच्या पाठीवर थापमध्ये सरकारची परवानगी असल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळं अशा कलंकित लोकाला, अशा कलंकित मंत्र्यांना त्या सरकारमधनं हकलपट्टी करण्याचं धारिष्ट्य आपल्या राज्याचे मुख्यमंत्री दाखवतील का, हे आपण विचारणं गरजेचं आहे. एक रोज एका मंत्र्याची भानगड निघते. आता आमदारांचं सांगितलं, बऱ्याच आमदारांच्या सर्व गोष्टी बऱ्याच निघतात आहेत, पण या बाबतीत सरकार कुठल्याच सरकारच्या वतीनं कुठलीच कुणावर कारवाई होत नाही. याचा अर्थ असा होतो की मुख्यमंत्र्यांचे पाठबळ किंवा मुख्यमंत्र्यांची संमती ह्या गोष्टीला आहे म्हणून हे चालतं सगळं. तुमची जर संमती नसती तर तुम्ही यांचे राजीनामे घेतले असते, राजीनामे दिलेले नसते तर यांना मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली असती. त्यामुळे अशा कलंकित मंत्री महाराष्ट्राच्या इतिहासातलं एवढे कलंकित मंत्री कुठल्याच मंत्रिमंडळात नसतील. अशा कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी ही झाली पाहिजे. यासाठी शिवसेनेचं पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण म्हणजे आज मुंबईपासून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे आणि त्यांना प्रतिकात्मक रूप दाखवून देत आहे की पत्ते खेळणं कसं, डान्सबारचं कसं, ड्रग्सचं कसं. काही मंत्री जादूटोणा करतात. आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. अशा वेळी जर पद मिळवण्यासाठी जादूटोणा केला जातो आणि तो उघड होतो तरी त्याच्यावर काय कारवाई होत नाही, तर ह्यापेक्षा दुर्दैव कुठलं असू शकतं. त्यामुळं आज आपण महाराष्ट्रभर हे आंदोलन केलं आहे, आपण आज जिल्ह्याच्या ठिकाणी केलेलं आहे, पण ह्या सरकारची वस्तुस्थिती आपल्याला प्रत्येक गावात प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवणं आपले सर्व शिवसैनिकांची जबाबदारी आहे. कारण याची वस्तुस्थिती काय, त्याचं सत्य काय, हे मोठ्या मोठ्या विकासाच्या गोष्टी करतेत, पण एका बाजूला फक्त विकासाच्या नुसत्या घोषणा करायच्या, प्रत्यक्षात विकास शून्यच आहे आणि दुसऱ्या बाजूला यांचे धंदे चालू आहेत. हे स्वरूप, हे रूप आपल्याला सर्वसामान्य माणसापर्यंत आणणं गरजेचं आहे. त्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी मला आपल्याला एवढं सांगायचंय, आता आपल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. 15 ऑगस्ट जवळ आलेला आहे, आपले स्वातंत्र्य दिन जवळ आलेला आहे. माझी आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक शिवसैनिकाला विनंती आहे की 15 ऑगस्टच्या ग्रामसभेत आपण एक ठराव घ्यायचा. मुख्यमंत्र्यांनी त्यांनी दिलेल्या आश्वासनाची आपण त्यांना आठवण करून द्यायची. प्रत्येक ग्रामसभेत शिवसैनिकांना आवर्जून ग्रामसभेला जायचं, आपली ग्रामपंचायत असो नसो ग्रामसभेला हजर राहायचं 15 किंवा 16 तारखेला काय. आणि आपण जिल्ह्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीचा ग्रामसभेचा ठराव घेऊन त्यांनी दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देऊन आणि चालू बाकीदार आणि थकबाकीदार या शेतकऱ्यांची त्यांनी सांगितल्याप्रमाणे सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. यासाठी प्रत्येक ग्रामसभेचा धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक ग्रामसभेचा ठराव येत्या 15 तारखेला आपल्याला घ्यायचा आहे. यासाठी शिवसैनिकांनी तुम्हाला त्या ठरावाचा नमुना आपण पाठवून देऊ, कसा घ्यायचा ठराव ते.
आणि आपण आपल्या जिल्ह्यातले प्रत्येक ग्रामपंचायतीचे ठराव आपल्या शिवसेनेच्या ऑफिसला जमा करून आपण आपल्या रजिस्टर पोस्टानं त्या मुख्यमंत्र्याकडे पाठवून देऊ, त्यांना आठवण करून देऊ की तुम्ही आश्वासन काय दिलं होतं आणि या आश्वासनाची पूर्तता त्यांनी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागण्याच्या आत करणं गरजेचं आहे. ह्यासाठी ठराव म्हणजे त्याचा उल्लेख करायचा. त्यामुळं आपल्याला त्यांना एका बाजूला आपण त्यांचा भ्रष्ट कारभार समोर आणायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी जी आश्वासनं दिली होती, ज्या आश्वासनाने निवडणुका जिंकल्या, त्या सगळ्या आश्वासनाची त्यांना जाणीव करून देण्यासाठी आपण सगळीकडे ठराव घेणे असेल किंवा लोकांमध्ये जाऊन त्या गोष्टी आपल्याला सांगणं गरजेचं आहे. हे मला आपल्याला या प्रसंगी सांगायचंय. मी परत एकदा या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व शिवसैनिकांचं मनापासून आभार मानतो आणि मला आपल्याला एवढंच सांगतो की आमचा ह्या प्रतिकात्मक हे सर्वांना सांगायचं, जनतेला एवढंच सांगायचं, आम्ही आपल्याला विचारतील हे का केलं तुम्ही, हे तुम्हाला विधान भवनात करताना चालतं, तुमच्या मंत्र्यांनी केलं चालतं, त्याची तुम्हाला लाज वाटत नाही. मग या ठिकाणी जर रोडवर बसून केलं तर तुम्हाला वाईट वाटायचं काय कारण आहे, हा प्रश्न आपण त्यांना विचारला पाहिजे. त्यासाठी अजून पुढे इथून पुढच्या काळात शिवसेना त्यांचे जे काळे काळे धंदे आहेत सगळे, ते टप्प्याटप्प्यानं आपण एक एक गोष्टीनं प्रत्येक गावापर्यंत प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवायचं काम शिवसेनेच्या, युवा सेनेच्या, महिला आघाडीच्या वतीने इथून पुढच्या काळात करण्यात येईल, एवढंच बोलतो. आणि परत एकदा या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आभार मानून माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे आपल्याला, तर एक मिनिट, एक आपला ग्रुप फोटो घ्यायचा आहे. की रम्यवाले रम्य मंत्रिमंडळ तिथंच राहू द्या, जातो मंत्रिमंडळ थोडं पुढे पहा तुम्ही, ही बॅग उचलून पुढे ठेवा आणि बाकी सगळे मागे येऊ द्या. आमदार साहेब उभा राहतील, बाकी पदाधिकारी बसूनच राहा. आमदार साहेब, रणजित दादा, बाकी असं बाकीचे पदाधिकारी बसू द्या खाली. त्यांचं रम्य मंत्रिमंडळ आहे, त्यांनी ते आपलं रम्यचं काम चालू द्या. संजय शिरसाटचं जे मंत्रिमंडळ आहे, बॅग पुढे ठेवा, बॅग पुढे ठेवा, बॅग पुढे ठेवा. MD वाले तुम्ही पुढे या जरा, जादूटोलावाले पुढे या तुम्ही. खाली बसा. रोडवर उभारले त्यांना सर्वांना विनंती आहे की मंडपामध्ये बसून घ्यावं. सर्वांना विनंती आहे की आपण मंडपात बसून घ्यावं. या ठिकाणी माजी आमदार तात्याला विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आमचं मार्गदर्शन करावं.
धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या आंदोलनात आपल्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आणि आमदार कैलासदादा पाटील, उमरगा लोहारेचे आमदार
आमदार प्रवीण स्वामी सर, जिल्हा प्रमुख रणजित दादा पाटील, महिला आघाडीच्या श्यामलताई वडणे, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले आणि या सरकारला जाब विचारण्यासाठी, हे जे सरकारचं धोरण जे आहे त्याला चुकीच्या धोरणाला जाब विचारण्यासाठी आपण सगळे या जिल्ह्याच्या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानून.
अरे या मुजोर मंत्र्याचं करायचं काय? या मुजोर मंत्र्याचं करायचं काय? शालू मंत्र्याचं करायचं काय? शेतकरी विरोधी सरकारचा अरे आवाज कुणाचा? जिंदाबाद जिंदाबाद. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, शिवसेना प्रमुख आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? जिंदाबाद जिंदाबाद.
ज्या नोटा टाकलेल्या आहेत त्या आपण व्यवस्थित गोळा करून घ्या. त्याच्यावर नाही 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 त्या सगळ्या गोळा करा. पायात आपल्या तुम्ही थोडं पायदळी कुणीही तोडू नका. प्रतिकात्मक असले तरी त्याच्यावर काही फोटो आहे. बॅगमध्ये व्यवस्थित भरून घ्या आणि पाठवून द्या. पत्ते पडू द्या खाली, काय चालतंय.
ओम भट ओम भट ओम भट. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, या ठिकाणी आपण हे आंदोलन आता आपण संपलेलं आहे. तसेच सर्व पदाधिकाऱ्यांनी खासदार संपर्क कार्यालय पवनाचे कॉम्प्लेक्स या ठिकाणी जाऊ.